नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक आटोपली आहे. निवडणुकांचं राजकारण थांबलं आहे. निकाल येतील, त्यानंतर निवडणुकीनंतरच राजकारण सुरू होईल. पण सध्या साऱ्यांना उत्सुकता असेल की जरांगे पाटील काय करतायत. जरांगे पाटलांनी ह्या निवडणुकीत अंग काढून घेतलं होतं, निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली होती. कोणालाही निवडून द्या, कोणालाही आणा, कोणालाही पडा, अशी भूमिका जरांगे पाटलांनी आपल्या मराठा समाजाबद्दल घेतली होती. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटलांनी गेली 1.5 वर्ष आंदोलन चालवलं आहे. 6 वेळा उपोषणं केली. त्यानंतर त्यांनी निवडणुकीचं हत्यार उपासण्याचं योजिलं होतं, परंतु ते बारगळलं. आता जरांगे पाटील म्हणतात की आता राजकारणाचा विषय संपला, निवडणुकीचा विषय संपला, मी मैदानात नव्हतो, आता समाजाला आरक्षण द्यायचं आहे, ते कसं देता येईल त्याच्या विचारात जरांगे पाटील आहेत. एका वृत्तवाहिनीशी बोलताना जरांगे पाटलांनी आपलं मन उघडं केलं. त्याच्यावरून असं दिसतंय की ओबीसीतून मराठा समाजाला आंदोलन हा विषय जरांगे पाटलाच्या डोक्यातून गेला नाही, ते मोठ्या आंदोलनाच्या तयारीत आहेत. जरांगे पाटील म्हणतात की यावेळचं आंदोलन हे सामूहिक उपोषणाचं आंदोलन असेल, म्हणजे एकटे जरांगे पाटील उपोषणाला बसणार नाहीत, ते बसले आहेत आतापर्यंत 6 वेळा बसले आहेत, आता त्यांच्यासोबत त्यांचा समाजही बसणार आहे आणि त्यानिमित्ताने एक मोठं सामूहिक उपोषण, म्हणजे हे आतापर्यंत कधी कोणी केलं नसेल, कधी झालं नसेल, कारण एखाद दुसरा माणूस उपोषणाला बसतो. यावेळी गावाच्या गावं जरांगे पाटलांसोबत आंतरवेली सराटीमध्ये, आंतरवेली सराटी हे त्यांचं गाव आहे, त्या गावात मराठा समाज त्यांच्यासोबत उपोषणाला बसणार आहे. आणि त्यानिमित्ताने सरकारवर जरांगे पाटील म्हणतात की कोणतंही सरकार येऊ दे, कोणाचंही सरकार येऊ देऊ, आपल्याला ओबीसीतून आरक्षण घ्यायचं आणि आपण घेऊ ते. त्यासाठी सरकारवर दबाव आणण्याचं एक मोठं माध्यम म्हणून जरांगे पाटील हे सामूहिक उपोषणाचं हत्यार उपसणार आहेत. जरांगे पाटील म्हणाले सरकार येऊ द्या, कोणतं सरकार येते, त्यानंतर आपण आंदोलनाची, आपल्या उपोषण, सामूहिक उपोषणाची तारीख ठरवू. म्हणजे जरांगे पाटलांनी निवडणुकीच्या राजकारणातून बाहेर पडून आता मैदानाचं राजकारण सुरू केलेलं दिसत आहे. जरांगे पाटील म्हणतात की या निवडणुकीच्या मैदानात मी नव्हतो, परंतु समाजाचं भलं, समाजाचं आरक्षण हा माझा विषय आहे. कुणालाही आणा कुणालाही पडा म्हणालो होतो, पण आता मराठ्यांच्या मताशिवाय कुणी निवडून येऊ शकत नाही. त्यामुळे त्यांचा युक्तिवाद असा आहे की आता कोणी जो निवडून येईल तो मराठ्यांच्या मतावरच आलाय, त्यामुळे त्याने मराठ्यांच्या हिताचाच विचार केला पाहिजे. तो जर मराठ्यांच्या मतांशी, मराठ्यांशी गद्दारी करत असेल तर मग आम्ही त्याला फिरू देणार नाही वगैरे वगैरे अशा भाषेत आज जरांगे पाटील बोलले आहेत. मग त्याच्या जरांगे पाटलामधलं फायटिंग स्पिरिट अद्याप कायम आहे. जरांगे पाटील विड्रॉ झालेले नाहीत, ते मैदानातच आहेत. त्याच्या मनात काही वेगळं सुरू आहे. तर सामूहिक उपोषण म्हणजे किती लोक बसणार, काय बसणार त्याची कल्पना त्यांनी दिलेली नाही. पण जर सामूहिक उपोषण असेल तर एका गावापुरता नाही, पूर्ण समाज तिथे येणार आहे असा त्यांचा विचार आहे. त्यातून फार वेगळे प्रश्न निर्माण होणार आहेत. म्हणजे हजारो लोक बसले उपोषणाला एक साथ सामूहिक त्यांच्यासोबत, तर ते किती दिवस चालवायचं आहे? जरांगे पाटलांचं त्यांचं स्वतःचं उपोषण 10 दिवस 15 दिवस चाललं होतं, पण ते नंतर उपोषण सोडवायला मंत्री संत्री आले. आता हे जे गावकऱ्यांचं उपोषण आहे ते किती दिवस चालवणार आहेत ते? कारण प्रत्येकाची उपोषण चालवण्याची, उपोषण टिकवण्याची कॅपॅसिटी म्हणजे क्षमता वेगवेगळी असते. कोणी 10 दिवस उपोषण करू शकतो, कोणी 2 दिवसातच त्याची तब्येत बिघडू शकते. आणि अशा वेळेला हजारो लोक जर एक साथ उपोषणाला बसणार असतील तर त्यांच्या तब्येतीचे वेगवेगळे प्रॉब्लेम सुरू होऊ शकतात. त्यातून नवी इमर्जन्सी निर्माण होऊ शकते. त्यासाठी मग डॉक्टर ठेवावे लागतील, कारण प्रत्येकाची तब्येत पाहायला, लक्ष ठेवायला डॉक्टर्स लागतील. तर हे सर्व प्रश्न आहेत. जरांगेंनी याचा विचार केला असेल. जरांगे पाटील या निमित्ताने सरकारवर नव्याने निशाणा करू पाहतात. आता ते सरकार कोणाचं असेल, ते पुन्हा फडणवीसांचं असेल का की शरद पवारांचं असेल?
जरांगे पाटील सरकारला स्वस्थ बसू देणार नाही हे नक्की आहे, मग ते कोणाचंही असो. पण त्यातून आता नव्या हवेमध्ये, नव्या व्यवस्थेमध्ये मराठा समाजाचं ओबीसीतून आरक्षण किती दूर आहे, दिल्ली अजून किती दूर आहे, हा मराठा समाजाला पडलेला प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटते? कमेंट करा. नमस्कार.